नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात, वनरक्षकची तयारी करतात किंवा S S C G D ची तयारी करतात, हे सर्वजण आपण एका कॅटेगरीमध्ये गणतो. कारण त्याचं कारण असं आहे, त्याला शारीरिक मैदानी चाचणी पण असते आणि त्याचबरोबर लेखी परीक्षा सुद्धा असते. आणि सगळे बाकीच्या परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आणि हे विद्यार्थी या दोन्हीमध्ये अभ्यास वेगळा आहे आणि शारीरिक चाचणी एक्स्ट्रा आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळंच आणखी एक त्यासारखंच महत्वाचं पद म्हणजे दारूबंदी पोलीस. आता याला सर्वजण आपण साध्या सरळ भाषेमध्ये दारूबंदी पोलीस म्हणतो, पण याचं खरं नाव काय रे? उत्पादन शुल्क शिपाई. लक्षात, उत्पादन शुल्क शिपाई म्हणजे राज्य उत्पादन शुल्क विभागाचं हे पद आहे. याला आपण आपल्या बोली भाषेमध्ये दारूबंदी पोलीस असं म्हटलं जातं. आणि याच्या संदर्भातच एक महत्वाची अपडेट आहे, ते अपडेट आपण पाहणार आहोत. आणि त्याच पद्धतीने दुसरं म्हणजे महत्वाचं, हे ज्या पदाची तयारी करणारे विद्यार्थी यांनी कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे, याच्या पात्रता काय काय आहेत, मैदानी चाचणीला काय काय असतं, लेखी परीक्षेला काय काय असतं, या सर्व घटकाची माहिती आजच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्याचं कारण असं आहे, दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबर पर्यंत जी मेगा भरती करायची आहे त्या मेगा भरतीमध्ये उत्पादन शुल्कची सुद्धा जागा असणार आहेत. त्याचं कारण म्हणजे आता दोन दिवसापूर्वी जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उत्पादन शुल्कच्या एकूण बाराशे तेरा पदांना मान्यता देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर आता वेगवेगळ्या विभागाच्या राज्याच्या मंत्रालयामध्ये ज्या बैठका चालू आहेत भरतीसाठी, सरळ सेवा भरतीसाठी, त्याच्यामध्ये नऊ तारखेलाच उत्पादन शुल्क विभागाची बैठक सुद्धा झालेली आहे. म्हणजे त्यानंतर दोन दिवसांनी अहवाल पाठवायचा होता, तो अहवाल सुद्धा आता गेलेला आहे. याचा अर्थ उत्पादन शुल्क विभागाची सुद्धा भरती होऊ शकते आणि याला सुद्धा तुम्ही दुर्लक्ष करू नका. याच्यामध्ये एकदा का तुम्ही लेखी परीक्षेतून पात्र झालात की तुम्हाला मैदानी चाचणीला खूप कॉम्पिटिशन कमी असतं. त्यामुळे पद जरी कमी असले तर सर्वात महत्वाचं म्हणजे हे पद खूप म्हणजे खूपच भारी आहे. याच्यामध्ये जास्त कामाचा लोड नाही. त्याच पद्धतीने याच्यामध्ये एक प्रेस्टीज सुद्धा तुमचं असतं. त्याच पद्धतीने बाकीचा सुद्धा मग बाकी सांगायची गरज नाही. दारूबंदी पोलीस म्हणल्यानंतर पैसा ही पैसा होगा. लक्षात, अशा प्रकारचं पद आहे. याची जाहिरात कधी येऊ शकते, अभ्यासक्रम काय आहे, मैदानी चाचणी, नियोजन आणि वेतन वगैरे इत्यादी सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा याच्या अगोदरची जाहिरात, याच्या अगोदरची जाहिरात झालेली होती नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला जाहिरात आलेली होती आणि दोन हजार चोवीस मध्ये याची परीक्षा झालेली होती. त्यावेळेस एकूण फक्त सातशे सतरा पद होते. आता पदांची संख्या वाढलेली आहे, बाराशे तेरा पद झालेत. त्यात जवान जे विद्यार्थी जास्त असतात, जागाही जास्त असतात आणि जे पोलीस भरती वनरक्षकची तयारी करणारे विद्यार्थी आहेत जे सगळ्यात जास्त ज्या पदासाठी तयारी करतात याचे एकूण पाचशे अडुसष्ट पद होते. लक्षात आलं? ही संख्या यावेळेस खूप जास्त असणार आहे, लक्षात ठेवा. याच्यामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते ह्या बाराशे तेरा मध्ये सुद्धा, हे पण लक्षात ठेवा. एवढ्या पदांना मान्यता दिलेली, अजून रिक्त पदांचा काही अहवाल असेल तर तो मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आणखी पुढे घे सरकला असेल, सॉरी मंत्री मंत्रालयात ज्या बैठका चालू आहेत त्या बैठकामध्ये, लक्षात आलं? अशा पद्धतीने होते. मग हे जवान प्लस वाहन चालक, म्हणजे वाहन चालक जो असतो तो जवान म्हणून सुद्धा काम करतो, त्याचे त्र्याहत्तर पद होते, शिपाई पदाचे त्रेपन्न पद होते आणि ही परीक्षा टीसीएस नी घेतलेली होती. यावेळेस सुद्धा परीक्षा टीसीएस आयबीपीएस घेईल, एमपीएससी घेणार नाही. अनेक जणांनी वातावरण केलेलं आहे एमपीएससी सगळ्या सरळ सेवा जाणार, पण पोरांनो जाणार कधी? एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर, तेही टप्प्याटप्प्याने. त्याच्यामुळे लगेच त्याच्या मागे लागू नका. सध्या दोन ऑक्टोबरच्या आतमध्ये जाहिराती काढायचा प्लॅन आहे ना, तोपर्यंत तुम्ही टीसीएस आयबीपीएस च्या मार्फतच तयारी करा. उगाच नसत्या खोचापटी काढून अभ्यासात भरकटू नका, हे लक्षात ठेवा. या मागच्या वर्षी टीसीएस ने पेपर घेतला होता, या वर्षी कदाचित टीसीएसच हा पेपर घेऊ शकतोय, लक्षात ठेवा. त्यानंतर या वर्षी जागा, या वर्षी जागा बाराशे तेवीस जागांची काय झालेली आहे, मान्यता मिळालेली आहे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये. पण या वर्षी दोन विभागीय कार्यालय नव्याने तयार केलेत, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. त्याच पद्धतीने सहा उत्पादन शुल्क अधीक्षक कार्यालय सुद्धा नव्याने सुरू करायची घोषणा केलेली. याचा अर्थ एवढे कार्यालय जास्त होणार आहेत, साहजिकच आहे पद सुद्धा जास्त भरावे लागणार आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणजे यावर्षी पद जास्त असण्याचं कारण सुद्धा तेच आहे की हे दोन दोन विभागीय कार्यालय आणि सहा अधीक्षक कार्यालय नव्याने सुरू होत आहेत, हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे याचे पद काय असणार आहेत तर जास्त असणार आहेत आणि जाहिरात सुद्धा लवकरच येणार आहे. आता बघा पात्रता काय असतात ते, याच्यामध्ये वेगवेगळे पद असतात, वेगवेगळ्या पदाच्या पात्रता थेट जाहिरातीमधून काढलेल्या आहेत, म्हणजे ऑथेंटिक सोर्स मधून घेतलेले आहेत. याच्यामध्ये मग थोडेफार बदल झाला तर होऊ शकतो, होत नाही शक्यतो, पण हाच राहणार. मागच्या वर्षीची जी जाहिरात होती त्याच्यामधला आहे. लघुलेखक, लघुलेखक टायपिस्ट याच्यासाठी काय होतं रे, माध्यमिक शाळा दहावी उत्तीर्ण पाहिजे होतं आणि गती शंभर शब्द प्रति मिनिट पाहिजे होते. आता इथं शंभर नसणार आहे, इथं चाळीस असणार आहे बहुतेक, पण इथं करेक्शन मध्ये झालेले आणि तीस शब्द मराठीचे, म्हणजे फोर्टी थर्टी टायपिंग. लक्षात, अशा पद्धतीने तुमचं काय पाहिजे त्याच्यामध्ये असणं आवश्यक होतं. तोच टायपिस्टला फॉर्म भरू शकत होता. लघु टंकलेखक याला सुद्धा ऐंशी शब्द प्रति मिनिट आणि मराठी टंकलेखक तीस शब्द प्रति मिनिट, लक्षात, इत्या गतीने इत्यादी असं आवश्यक होतं. त्याच पद्धतीने याला प्रति मिनिट इतक्या गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र म्हणजे गव्हर्नमेंटचं प्रमाणपत्र पाहिजे होतं. जवान या पदासाठी महत्वाचं आहे सगळ्यांना. जवान या पदासाठी फक्त माध्यमिक शाळा उत्तीर्ण प्रमाणपत्र. माध्यमिक म्हणजे काय रे, दहावी. याला पात्रता काय, फक्त दहावी पास एवढीच पात्रता आहे जवानसाठी. आणि वाहन चालकासाठी सातवी उत्तीर्ण, लक्षात, आणि वाहन चालवण्याचा परवाना हलके चार चाकी वाहन, बघा कोणता परवाना पाहिजे, हलके चार चाकी वाहनचा परवाना तुम्हाला असणं आवश्यक आहे. आणि दुसरं चपराशी, चपराशी सुद्धा माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण एवढंच आहे, दहावीच पास पाहिजे त्याला सुद्धा. अशा प्रकारचे वेगवेगळ्या पदाची पात्रता आहे. म्हणजे शैक्षणिक पात्रता खूप मोठी नाहीये, दहावी आहे. आणि टायपिस्ट जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला टायपिंगचे सर्टिफिकेट पाहिजे दोन्ही पण, लक्षात, इंग्रजी मराठी. आणि जर तुम्ही वाहन चालकला भरत असाल तर काय पाहिजे रे तुमच्याकडे चार चाकी वाहनाचा हलका हलकं चार चाकी वाहन, त्या दोन वेगवेगळ्या असतात, त्याचा परवाना असणं गरजेचं आहे, म्हणजे लायसन असणं गरजेचं आहे. या पात्रता ज्या आहेत त्या उत्पादन शुल्कच्या आहेत. मी जास्त फोकस तुम्हाला हे उत्पादन शुल्क चालक आणि उत्पादन शुल्क जवान या दोन गोष्टीलाच देणार आहे, लक्षात ठेवा, कारण तो क्राऊड पाहणारा जास्त आहे, फॉर्म भरणारा सुद्धा जास्त आहे, तयारी करणारा सुद्धा त्या ठिकाणी जास्त आहे. याच्यानंतर शारीरिक पात्रता, याच्यामध्ये शारीरिक जवानाचं पद आहे, जवानाचं पद असल्यामुळे शारीरिक पात्रता साहजिकच याला काय येतात, जास्त आहे. बघा आता शारीरिक पात्रता काय काय येतात. उंची पुरुष उमेदवारासाठी एकशे पासष्ट एवढी उंची आहे आणि महिला उमेदवारासाठी एकशे साठ एवढी उंची आहे, म्हणजे महिलांसाठी जास्त आहे. वनरक्षकला एकशे पंचावन्नच आहे, पण इथं जास्त आहे, एकशे साठ एवढी उंची तुम्हाला पाहिजे. छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर, फुगवून पाच सेंटीमीटर एक्स्ट्रा, म्हणजे न फुगवता किमान किती पाहिजे एकोणऐंशी, आणि मग फुगवून पाच म्हणजे चौऱ्याऐंशी, म्हणजे फुगवून कमीत कमी तुमची चौऱ्याऐंशी सेंटीमीटर छाती भरली पाहिजे, न फुगवता एकोणऐंशी भरली पाहिजे. म्हणजे हे पोलीस भरतीप्रमाणेच क्रायटेरिया आहे. वजनाचा क्रायटेरिया पुरुषांना लागू नाही, पण महिलांना जवानासाठी आणि वाहन चालकासाठी हे क्रायटेरिया आहेत फक्त. जवान आणि वाहन चालक या दोघांसाठीच आहेत या पात्रता, लक्षात ठेवा, या पात्रता दोघांसाठीच आहे. पन्नास किलो वजन पाहिजे महिलांचं, स्त्रियांचं किमान वजन किती पाहिजे पन्नास किलो. म्हणजे उत्पादन शुल्क जवान व्हायचं आणि पोरगी वाऱ्याने वाहून चाल, वारा आलं की वाहून चालली, अशा प्रकारे नको व्हायला. किती पाहिजे किमान पन्नास किलो एवढं वजन असणं गरजेचं आहे. म्हणजे उंची एकशे पासष्ट एकशे साठ, छाती फक्त पुरुषांना आणि वजन फक्त महिलांना लागू आहे. पन्नास किलो वजन महिलांना पाहिजे आणि छाती एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी, फुगून चौऱ्याऐंशी आणि न फुगवता एकोणऐंशी पाहिजे. उंची एकशे पासष्ट पुरुषांसाठी, महिलांसाठी एकशे साठ. अशा प्रकारे ही काय आहेत रे सर्व उत्पादन शुल्क विभागाच्या शारीरिक पात्रता आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा कुणासाठी फक्त दोन पदासाठी, उत्पादन शुल्क जवान म्हणजे दारूबंदी पोलीस आणि उत्पादन शुल्क जवान व वाहन चालक, म्हणजे वाहन चालक हा जवानाचं पण काम करतो आणि गाडी पण चालवतो, दोन्हीसाठी म्हणून सुद्धा एकत्र असतं. पोलीस भरतीमध्ये वाहन चालक हे एक फक्त वाहन चालकच असतो, इथं वाहन चालक हा जवान व वाहन चालक असा एकत्रित असतो, लक्षात ठेवा, दोन्ही मधला हा फरक आहे. त्यानंतर बघा लेखी परीक्षा, लेखी परीक्षा बघा जवान जो आहे जवानसाठी लेखी परीक्षा एकशे वीस गुणांची आहे.
बरोबर आहे का? आणि शारीरिक चाचणी मैदानी ग्राउंड हे ऐंशी मार्काचे, म्हणजे एकशे वीस मार्क लेखीचे आणि ऐंशीचं ग्राउंड, अशा पद्धतीने एकूण दोनशे मार्काचं मेरिट एकत्रित तुमचं लावलं जाणार. पोलीस भरतीमध्ये दीडशे पैकी असतं, पन्नास मार्काचं ग्राउंड, लेखी परीक्षा शंभरची, इथं एकशे वीसची लेखी परीक्षा, ऐंशी मार्काचं ग्राउंड. जवान आणि वाहन चालक सुद्धा सेमच, लेखी परीक्षा ऐंशी एकशे वीस मार्काची, शारीरिक चाचणी मैदान चाचणी ऐंशी मार्काची, एकूण गुण दोनशे. लक्षात अशा पद्धतीने आहे. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी वाहन चालक आणि जवान याची ड्रायव्हिंग टेस्ट सुद्धा घेतली जाते, जी पोलीस भरतीमध्ये घेतली जाते. आणि जशी पोलीस भरतीमध्ये ड्रायव्हिंग टेस्ट घेतली जाते तसेच उत्पादन शुल्क विभागामध्ये सेम त्याच पद्धतीची ड्रायव्हिंग टेस्ट घेतली जाते, हे पण लक्षात ठेवा या ठिकाणी. अशा पद्धतीने चपराशीसाठी फक्त लेखी परीक्षा आहे, हे सुद्धा पद वाटते नाव आहे चपराशी, पण उत्पादन शुल्क विभागात पद चपराशी म्हणजे लय बहुत मोठं पद आहे बाबड्या. लक्षात आलं? इथं फक्त दोनशे मार्काची लेखी, इथं मैदानी चाचणी नाहीये किंवा शारीरिक पात्रताचा कोणता आप तरतूद नाहीये. लक्षात आलं ना? फक्त लेखी परीक्षा आहे. आणि लघुलेखक आणि लघु टंक लेखक यांना सुद्धा लक्षात एकशे वीस मार्काची लेखी परीक्षा आणि टायपिंगची स्किल टेस्ट द्यावी लागते, ती ऐंशी मार्काची असते, ती ऐंशी मार्काची. असं हे दोनशे गुणाची परीक्षा असते. ज्याचं टायपिंग झालंय ते ह्या दोन पदाला फॉर्म भरू शकतात फक्त, टायपिंग इंग्रजी मराठी टायपिंग. लक्षात आलं? म्हणजे टेस्ट असते त्यांची टायपिंगची, त्याला सुद्धा ऐंशी मार्क आहेत आणि एकशे वीस मार्काची लेखी आहे. अशा प्रकारे हे लेखी परीक्षा. आता गुणांचं विभाजन विषयाबद्दल सांगायचं झालं तर बघा आता हा इथं या बघा अभ्यासक्रम कशा कशा पद्धतीने. आता बघा जवानाचा, लघुलेखक आणि लघु टंकलेखक ह्या तिघाचा आपण जवान फोकस करू. म्हणजे टायपिस्ट आणि जवानांसाठी काय काय बघा, बुद्धिमापन चाचणी, सामान्य ज्ञान, मराठी आणि इंग्रजी. म्हणजे याच्यामध्ये गणित हा विषय नाहीये. जसं वनरक्षकला सुद्धा फक्त बुद्धिमत्ता चाचणी एवढाच विषय आहे, तेवढाच आता या ठिकाणी सुद्धा बुद्धिमत्ता चाचणी हा एकच विषय आहे, या ठिकाणी सुद्धा गणित विषय नाहीये. लक्षात आलं? प्रश्न संख्या किती? तीस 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 आणि गुण सुद्धा किती? तीस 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 तीस. वनरक्षक सारखं नाहीये, दोन मार्काला एक प्रश्न आहे वनरक्षक मध्ये, एकशे वीस मार्क आहेत, याच्यासाठी फक्त प्रश्न किती, प्रश्न इकडे लक्ष द्या, इथं किती, तर तिथं दोन मार्काला एक आहे, लक्षात, इथं मात्र कितीला एक मार्काला एक आहे, म्हणजे एकशे वीस मार्काची लेखी परीक्षा आहे, त्यात एकशे वीस प्रश्नच आहेत. म्हणजे या ठिकाणी वनरक्षक पेक्षा प्रश्न हे जे आहे ते अवघड आहे आणि दीड तास एवढा वेळ आहे. किती तास आहे? दीड तास. तिथं सुद्धा वनरक्षकला दीड तासच आहे, पण प्रश्नांची संख्या इथं डायरेक्ट दुप्पट होते. म्हणजे या ठिकाणी थोडीशी लेखी परीक्षा वनरक्षक पेक्षा अवघड आहे. मागच्या वेळेस टीसीएस नी दोन्ही परीक्षा घेतल्या होत्या, त्यामध्ये फरक काय होता ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो, ज्यावेळेस प्लॅनिंग सांगणार आहे तुम्हाला अभ्यासाचं त्यावेळेस मी सांगतोय, ठीक आहे ना. जवान आणि वाहन चालक सेम क्रायटेरिया बघा, तीस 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 म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी तीस, सामान्य ज्ञान तीस, मराठी व्याकरण तीस, इंग्रजी व्याकरण तीस, म्हणजे हे एकूण तीस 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 म्हणजे एकशे वीस प्रश्न, एकशे वीस गुण, वेळ दीड तास, सेमच आहे त्या ठिकाणी जवान आणि वाहन चालकला. चपराशी, चपराशीला मात्र बघा चपराशीला एकूण दोन तास वेळ आहे आणि परीक्षा दोनशे गुणांची, दोनशे गुणांची आणि एकूण प्रश्न सुद्धा किती रे, दोनशे प्रश्न येतं. बघा पन्नास प्रश्न बुद्धिमत्ताचे, पन्नास प्रश्न अं, सा-, ह्याचे <clears throat> हा पन्नास प्रश्न, त्याच्यानंतर मराठी व्याकरणाचे, इंग्रजी व्याकरणाचे आणि पन्नास प्रश्न जे आहेत हे गणित आणि बुद्धिमत्ताचे. लक्षात? म्हणजे इथं चपराशी पद जरी असलं तर इंग्रजी सुद्धा आहे. म्हणजे कोणत्याच पदाला मी गणित इथं आहे का बघत होतो, इथं पण गणित नाहीये. म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण व शब्दार्थ, इंग्रजी व्याकरण व शब्दार्थ व सामान्य ज्ञान हे चार विषय तुम्हाला असणार आहेत. ह्या चपराशी सोडून बाकीच्या सगळ्या परीक्षेला तीस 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 प्रत्येक विषयाचे प्रश्न, एकशे वीस प्रश्न एकशे वीस गुण. फक्त शिपाईला आपलं सॉरी चपराशीला दोनशे प्रश्न दोनशे गुण, वेळ सुद्धा दोन तास आहे, इकडे दीड दीड तासाच वेळ आहे. अशा प्रकारे याचा काय रे सिलेबस आहे. याचा काय रे उत्पादन शुल्कचा लेखी परीक्षेचा सिलेबस सांगतोय. इथं अगोदर लेखी परीक्षा पोलीस भरती सारखा अगोदर मैदानी चाचणी नाहीये, इथं अगोदर तुम्हाला लेखी परीक्षा द्यावी लागते. लक्षात? आता बघा म्हणजे या ठिकाणी सगळा तुम्हाला काय झालं रे सिलेबस माहित झाला. आता आपण पाहणार आहोत मैदानी चाचणी. याच्यानंतर याचं मेरिट लागतं आणि मेरिट लागून जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी तुमची फिजिकल टेस्ट होते. म्हणजे या ग्राउंड काय काय, ग्राउंड सुद्धा पोलीस भरतीपेक्षा थोडंसं वेगळं आहे, वनरक्षकपेक्षा तर खूपच वेगळं आहे. वनरक्षकला फक्त रनिंगच आहे. इथं बघा वेगवेगळे आहेत. मैदानी चाचणी पुरुषांसाठी अगोदर सांगतो तुम्हाला, पहिलं दीड किलोमीटर धावणे आहे, सोळाशे नाही हा, दीड किलोमीटर म्हणजे पंधराशे मीटर, लक्षात? अशा पद्धतीने आहे. पोलीस भरतीला सोळाशे, एकूण तीस गुण, याला किती तर एकूण तीस गुण आहेत. शंभर मीटर धावणे याला तीस गुण आहेत आणि गोळाफेक वीस गुण आहेत. म्हणजे बघा ह्याच्यात तीनच इव्हेंट आहेत. कोणते? शंभर मीटर पोलीस भरती सारखाच, पंधराशे मीटर पोलीस भरती सारखंच आहे, थोडासा फरक आहे फक्त. आणि काय रे गोळाफेक पोलीस भरती सारखंच, अशा पद्धतीने. आणि मुलींना इथं धावणे जे दीड किलोमीटर आहे पुरुषांना, त्याच्याऐवजी एक किलोमीटर आहे, तीस गुण, बरोबर आहे का? शंभर मीटर दोघाला पण आहे, जसं पोलीस भरतीमध्ये सेम शंभर मीटर दोघाला सुद्धा आहे, तीस गुण आहे तिथं सुद्धा, आणि गोळाफेकला सुद्धा वीस गुण आहेत. याचा क्रायटेरिया ज्यावेळी जाहिरात येईल म्हणजे कशा कशा पद्धतीने गुणांचं विभाजन आहे ते पाहू आपण. पण इथं मी एवढंच का सांगितलं तुम्हाला, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतायत आणि ज्यांचा अभ्यास चांगला आहे, मैदानी चाचणी चांगली, त्यांनी या पदाकडे बघायला काही हरकत नाही. पोलीस कॉन्स्टेबल पेक्षा हे कितीतरी पटीने भारी पद आहे. तुमचा तर थोडासा अभ्यास एक्स्ट्रा चांगला आहे, इकडं तुम्ही लक्ष देऊ शकता. वनरक्षक पेक्षा कितीतरी भारी हे पद आहे. पोलीस भरतीपेक्षा वनरक्षक भारी आणि वनरक्षक पेक्षा उत्पादन शुल्क भारी. आणि ही मैदानी चाचणी, जे पोरं अभ्यासात हुशार आहे, एम पी एस सी चे पोरं येतं, त्यांचं कॉम्पिटिशन फक्त लेखी परीक्षा जिथं आहे तिथंच असतं. तुम्ही काय एकदा लेखी परीक्षेच्या मेरिटमध्ये पोरांनो बसला रे बसला की तुम्हाला या ठिकाणी इथं तुम्ही त्यांना सगळ्यांचा पत्ता कट करू शकता. आपली पोलीस भरती वनरक्षक गँग सगळ्यांचा सुपडा साफ, लक्षात येतंय? कारण हे तुमच्या हातातलं आहे.
याचं माय असं नाही की छोटंफार काहीतरी छोटंफार काहीतरी ग्राउंड आहे, टफ ग्राउंड आहे. याचं ऐंशी मार्काचं ग्राउंड आहे. पोलीस भरतीला तरी पन्नास मार्काचं आहे, त्याला ऐंशी मार्काचं आहे. पंधराशे मीटर, शंभर मीटर गोळाफेक पोलीस भरती सारखंच आहे. लक्षात येतंय? क्रायटेरिया जवळजवळ पोलीस भरती सारखाच आहे, थोडाफार कमी जास्त आहे पण सेम आहे. ग्राउंड अवघड आहे, लक्षात अशा पद्धतीने आहे. आणि लेखी परीक्षेच्या बाबतीत अजून एक सांगायचं राहिलं, लेखी परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे. वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. वनरक्षकला निगेटिव्ह मार्किंग नव्हती अगोदर, जाहिरातीमध्ये वनरक्षकला निगेटिव्ह मार्किंग आहे असं दिलं होतं, नंतर पुन्हा परिपत्रक काढलं आणि वन निगेटिव्ह मार्किंग नाही असं सांगितलं होतं. म्हणजे त्या ठिकाणी वनरक्षकला नसते, पोलीस भरतीला नसते. उत्पादन शुल्कला लेखी परीक्षेला वन निगेटिव्ह मार्किंग आहे वन फोर्थ, म्हणजे तुमचे चार प्रश्न चुकले की तुमचा बरोबर आलेला एक गुण कटणार. अशा प्रकारे वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग ही उत्पादन शुल्क दारूबंदी पोलीसला आहे, हे लक्षात ठेवा. समजलं? मैदानी चाचणी सुद्धा कोणते कोणते इव्हेंट आहेत, म्हणजे पोलीस भरती सारखेच आहेत. आता याची जाहिरात कधी येणार, सगळ्याला पडलेला प्रश्न की याची मग नेमकी जाहिरात कधी येणार. लक्षात ठेवा, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात तर जाहिरात पाहून आलं लक्षात, तुम्ही जर तयारी करत असाल तर तुम्ही यशस्वी होणार नाहीत, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जाहिरात येणार आहे याचा अंदाज लागलाय ना आता की ह्याचे पद रिक्त भरणार आहेत, मंत्रिमंडळाने मान्यता दिली. बरं, मी मनाने सांगत नाहीये, तुम्ही सर्वजणांना माहितीच आहे. मग लगेचच्या लगेच तयारी करायची आहे. आता याला वेगळी काही तयारी करायची का रे? नाही. आता जवान आणि वाहन चालक याची जी तयारी करतात, शक्यतो पोलीस भरती वनरक्षकची जे तयारी करतात विद्यार्थी तेच करा. पण या परीक्षेमध्ये फरक येतो, फरक मी थोड्या वेळाने सांगतो तुम्हाला. पण साधारणतः याची जाहिरात जी आहे ही माझा अंदाज फिक्सच आहे की हे जे दोन ऑक्टोबरच्या आत, बरोबर आहे का, रोडमॅप तयार केलेला आहे त्याच्या आतमध्येच ही जाहिरात असेल. पण याच्या अगोदर वनरक्षकची जाहिरात येईल, पोलीस भरतीची जाहिरात येईल. आणि ही म्हणजे वनरक्षक, पोलीस भरती आणि एक्साईज या एका मागे, मागच्या वर्षी कसं झालं, एका मागे एकच जाहिरात होत्या, तसंच यावेळेस सुद्धा होणार आहे. पोलीस भरती, वनरक्षक आणि उत्पादन शुल्क जवान म्हणजे दारूबंदी पोलीस ह्या एका मागे एकच जाहिराती असणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला एकत्रित अभ्यास करायचा आहे. एकत्रित कसा सांगतो, जर तुम्ही पोलीस भरतीचं मैदानी चाचणी करत असाल, पोलीसची मैदानी, तर याची तुम्हाला काही वेगळी मैदानी चाचणी करायची गरज आहे का रे? अजिबात नाही. त्याच्यामुळे ते ग्राउंड जे पोलीस भरतीचं ग्राउंड, मी वनरक्षकच्या पोरांना सुद्धा तेच सांगितलंय, वनरक्षकच्या मैदानी चाचणीवाले ज्याची तयारी करतायत वनरक्षकची, त्यांनी पोलीस भरतीचंच ग्राउंड करत राहा, तुमचं आपोआप वनरक्षकचं होणार आहे आणि दारूबंदीचं होणार आहे. विषय तिथं झाला. लेखी परीक्षेमध्ये मात्र लक्षात ठेवा, याची लेखी परीक्षा पोलीस भरतीपेक्षा सुद्धा आणि वनरक्षकपेक्षा सुद्धा कशी आहे रे? अवघड आहे. म्हणजे पोलीस भरती आणि वनरक्षकपेक्षा याची लेखी परीक्षा थोडीशी अवघड आहे, थोडी नाही बऱ्यापैकी अवघड आहे. वनरक्षक जरी पद चांगलं असलं तरी पोलीसपेक्षा याचे सोपे प्रश्न विचारले होते टी सी एसने, खूप सोपे साधे साधे प्रश्न होते. इंग्रजी व्याकरण आहे म्हणून भीती वाटते, फक्त तुम्हाला इथं इंग्रजी वेगळ्या विषयाची तयारी करायची, पोलीस भरतीला गणित ह्या वेगळ्या विषयाची तयारी करायची, कारण गणित वनरक्षकला नाही आणि गणित एक्साइज म्हणजे दारूबंदी पोलीसला सुद्धा नाही. लक्षात येतंय? बुद्धिमत्ता तिन्हीचंही सेम आहे, काही एवढा फरक नाहीये, थोडा फरक आहे टी सी एसचा प्रश्न विचारण्याचा. त्याच्यासाठी तुम्ही थोडी बॅच वगैरे नंतर लावू शकता, लगेच गडबड करू नका. थोडासा अजून अंदाज घेऊ अजून आपण, याच्यावर तुम्हाला त्यावेळेस सांगेल मी तुम्हाला, ठीक आहे ना. आता तयारी कशी करणार मग, आता थोडं डिस्कस झालंय. जे पोलीस भरतीची तयारी करतात आणि जे पोलीस भरतीमध्ये जरा हुशार आहेत आणि ज्याला इंग्रजीची भीती वाटत नाही, लक्षात, असे विद्यार्थी याची पण तयारी करायचं. तुम्हाला जर चुकून जर ग्राउंडला चान्स भेटला, तुम्ही उत्पादन शुल्कमध्ये जर भरती झालात, पोलीस भरतीवर सगळ्या पोरांचं लक्ष असतं, इथं कॉम्पिटिशन जास्त असतं. तुम्ही म्हणता ह्याच्या जागाच कमीत, जागा कमीत पोरांनो, पण याची तयारी करणारे, याचा फॉर्म भरणारे पोरांचं प्रमाण सुद्धा कमी असतं. इथं हौशे नऊशे कुणी बी येऊन भरत नाहीत आणि भरला तरी त्यांचा काही होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जे पोलीस प्लस वनरक्षक या दोन्हीचा एकत्र सध्या अभ्यास करतात असे लाखो विद्यार्थी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. वनरक्षकला सुद्धा याच्यापेक्षा जास्त कॉम्पिटिशन असते. या दोन्हीची तयारी करणारे विद्यार्थी हे दारूबंदीची सुद्धा तयारी करू शकतात. ठीक आहे, थोडा पेपर अवघड आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे, इंग्रजी व्याकरण आहे, काही बिघडत नाही. सेपरेट फक्त रोज एखादा तास इंग्रजी व्याकरणला आत्तापासूनच द्या. वनरक्षकची तयारी होईल आणि याची तयारी होईल. वनरक्षकला क्वालिफिकेशनचं जरा क्रायटेरिया येतं, तो तो क्रायटेरिया नाही, दहावी फक्त, वय अठरा वर्ष पाहिजे. दहावी म्हणजे काय, दहावी झाली की लगेच नाही भरू शकत, पण ते दहावी पात्रता किमान अशा पद्धतीने. म्हणजे तुम्हाला फक्त इंग्रजी करायचं आहे. आणि सध्या तरी उगाच कुणाचं तरी डोकं लावून बसत नका, T C S I B P S पॅटर्ननेच तयारी करायची आहे या दोन्ही सुद्धा, वनरक्षकची सुद्धा आणि दारूबंदी पोलीसची सुद्धा T C S I B P S पॅटर्ननेच तयारी करायची आहे, लक्षात ठेवा. लक्षात, त्याच्यामुळं विशेष असं काहीही करत बसू नका. फक्त जे पोलीस भरती वनरक्षकाची तयारी करतायत ते आणखी जोर लावा अभ्यासाला, आणखी तुमच्या अभ्यासाची गती वाढवा. लक्षात, म्हणजे तुम्ही उत्पादन शुल्क ही सुद्धा संधी तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळू शकते. आणखी तुम्हाला कशाबद्दल अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. प्रश्न जास्त महत्त्वाचा असेल तर त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवला जाईल. अशा प्रकारे ह्या जवळपास साडेबाराशे पेक्षा जास्त ज्या पदं ही भरली जाणार आहेत याची, त्यामुळे याचे जे वनरक्षक आणि पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांनी शंभर टक्के दारूबंदी पोलीसच्या सुद्धा तयारी करायची आहे. तयारी सध्या लगेच वेगळी करायची का नाही, वेगळी कधी करायची मी मी यूट्यूबवर येऊन सांगेल तुम्हाला. पण सध्या तुम्ही अभ्यासाचे सिरियसनेस वाढवा की तुम्हाला आणखी एक संधी आहे याचा शंभर टक्के विचार करा. Okay, thank you.